मे 1996 भारताच्या संसदीय इतिहासामध्ये हा एक अनोखा दिवस होता आणि ह्या दिवशी एक वेगळा अध्याय लिहिला गेलेला होता. त्याचं कारणही तसंच होतं. 13 दिवसांसाठी atal Bihari Vajpayee यांना पंतप्रधान पद मिळालं आणि BJPला भारताच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच पंतप्रधान बनण्याची संधी मिळाली होती. पण फक्त 13 दिवसच atal Bihari Vajpayee पंतप्रधान का झाले, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार. 1996 मधल्या लोकसभा निवडणुकीत त्या काळचे पंतप्रधान म्हणजे नरसिंहराव यांच्यावर लोकांची नाराजी होती, कारण या सरकारवर भ्रष्टाचाराचे मोठे आरोप होते आणि जनतेमध्ये याच्याबद्दल नाराजी होती आणि राग होता. त्यामुळे या निवडणुकीनंतर सगळ्यात मोठा पक्ष ठरला तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. भारतीय जनता पक्षाला जवळपास 161 जागा. दुसरा मोठा पक्ष ठरला तो म्हणजे काँग्रेस. काँग्रेसला या ठिकाणी 140 जागा मिळाल्या. इतर प्रादेशिक आणि छोटे पक्षांना याच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात जागा मिळाल्या होत्या. त्यामुळे भाजप असो किंवा काँग्रेस असो यांना छोटे प्रादेशिक पक्ष ह्या मिळून त्यांना सत्ता स्थापण्याचा चान्स होता. 10 मे 1996 रोजी त्या काळचे राष्ट्रपती शंकरदयाळ शर्मा यांनी सगळ्यात मोठा ठरलेला पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या नेत्याला atal Bihari Vajpayee यांना निमंत्रण दिलं होतं सरकार स्थापनेसाठी. 16 मे 1996 रोजी atal Bihari वाजपेयींनी पंतप्रधान पदाची शपथ. मात्र हे सरकार बहुमतापासून दूर होतं, कारण हे सरकार अल्पमतात होतं आणि यांच्याकडे तेवढ्या जागा नव्हत्या. या 13 दिवसात atal Bihari वाजपेयींनी आपल्या सरकारची महत्वाकांक्षी योजना दृष्टिकोन लोकांसमोर ठेवला. चांगल्या शासनाचे, चांगल्या सुरक्षेचे त्यांनी लोकांना आश्वासन दिलं होतं. पण बहुतेक पक्ष हे भाजपला पाठिंबा देण्यास तयार नव्हते. पुढे 28 मे 1996 रोजी म्हणजेच बहुमत चाचणीच्या पहिलेच atal Bihari Vajpayee यांनी राजीनामा दिला होता. त्यांचं ते विधान आजही ऐतिहासिक आहे आणि त्यांनी ते विधान दिलं होतं ते म्हणजे सत्तेच्या लालसेपोटी आम्ही कधीच आमच्या तत्वांशी तडजोड करणार नाहीत. आणि या निर्णयामुळे त्यांची स्वाभिमानी आणि तत्वनिष्ठ प्रतिमा पुढे आणखी प्रसिद्ध झाली. आणि वाजपेयींच्या राजीनाम्यानंतर अनेक प्रादेशिक पक्ष आणि छोट्या पक्षांनी एकत्र येऊन युनियन फ्रंट नावाची नवीन आघाडी तयार केली होती. काँग्रेसने या पक्षांना बाहेरून पाठिंबा दिला होता. त्यामुळे पहिल्यांदा त्यांनी HD Deve Gowda यांना पंतप्रधान बनवलं आणि नंतर IK Gujral हे पंतप्रधान बनले होते. पण या दोघांचे सरकार काळ काही टिकले नाही. जरी हे वाजपेयींचे सरकार हे फक्त 13 दिवसांचं असलं तरी या 13 दिवसांमध्ये एक नवीन अध्याय लिहिला होता. तो म्हणजे की भाजपची राष्ट्रीय राजकारणात एंट्री झाली होती आणि बहुपक्षीय राजकारण हे चाललं होतं. म्हणजेच काँग्रेस जसा वन डॉमिनन्स होता राहिला नव्हता. 1998 आणि 1999 मध्ये वाजपेयी पुन्हा पंतप्रधान झाले आणि ह्या वेळेस त्यांनी आपला 5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण केला होता. भारतीय लोकशाहीतील हे 13 दिवस म्हणजे सत्ता, संघर्ष आणि शहाणपण यांचं उत्तम उदाहरण होते. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि.